मंडळी, भारत माझा देश आहे ही ओळ आपण लहानपणापासूनच म्हणत आलोय. शाळेच्या मैदानात उभं राहून घेतलेली प्रतिज्ञा, स्वातंत्र्य दिनाला फडकवला जाणारा तिरंगा आणि माझा देश महान आहे ही भावना आपल्या मनात खोलवर रुजलेली आहे. आपल्या देशाचा इतिहास, संस्कृती आणि लोकशाही परंपरेचा आपल्याला नेहमीच अभिमानही आहे. मात्र आज एक अस्वस्थ करणारी बाब समोर येते. आज भारत देश सोडणाऱ्या लोकांची संख्या वाढताना दिसतेय. भारतीय लोक कायमस्वरूपी परदेशात स्थायिक होत आहेत. याची धक्कादायक आकडेवारी देखील समोर आली आहे. गेल्या 5 वर्षात 9 लाखांहून अधिक भारतीयांनी भारताचं नागरिकत्व सोडलं आहे. हा आकडा केवळ नोंदणीपुरता मर्यादित नाही, तर तो भारतीय समाजात होत असलेल्या मोठ्या बदलांचं एक महत्त्वाचं कारण ठरतोय. पूर्वी भारतीय लोक शिक्षण किंवा नोकरीसाठी काही काळ परदेशात जात होते, पण ते पुन्हा माघारी यायचे. मात्र आता अनेक लोक कायमस्वरूपी स्थायिक होताना दिसत आहेत. पण प्रश्न असा उपस्थित होतो की भारत प्रगती करत असताना लाखो भारतीय भारत का सोडतायत? हा केवळ परदेशी पैशांचा आणि सोयी सुविधांचा मोह आहे की भारतात काही मूलभूत गोष्टींची कमतरता जाणवू लागली आहे? हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. गेल्या काही वर्षात भारताचं नागरिकत्व सोडणाऱ्यांची संख्या झपाट्यानं वाढतीये. सरकारी आकडेवारीनुसार 2011 ते 2019 या कालावधीत दरवर्षी साधारण 1 लाखाच्या आसपास भारतीय नागरिकत्व सोडत होते. मात्र गेल्या 5 वर्षात हा आकडा मोठ्या प्रमाणात वाढला असून दरवर्षी सरासरी 2 लाखांच्या आसपास आणि गेल्या 5 वर्षात सुमारे 9 लाख लोकांनी भारतीय नागरिकत्व सोडलं आहे. म्हणजेच यात 70% वाढ झाली आहे. यामागं अनेक कारणं आहेत, ज्यात वैयक्तिक कारणंही आहेत. पण ही संख्या वाढण्यामागचं मुख्य कारण आहे करिअर आणि नोकरी. खरं तर भारताची अर्थव्यवस्था वेगानं वाढताना दिसतीये, तरी त्या वाढीचा फायदा सर्वसामान्य लोकांपर्यंत तितक्या प्रमाणात पोहोचत नाहीये. नोकरीची खात्री नसणं, कामाचे जास्त तास, तुलनेत मर्यादित पगारवाढ आणि कामगार कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी नसणं हे मुद्दे अनेक तरुणांसाठी चिंतेचा विषय ठरतायत. या उलट परदेशात ठरलेले कामाचे तास, कामगारांचे कायदेशीर संरक्षण, पारदर्शक करप्रणाली आणि कामाच्या गुणवत्तेनुसार संधी मिळते. विशेष म्हणजे 30 ते 40 वयोगटातील लोकांसाठी करिअरची स्थिरता आणि सुरक्षित भविष्य हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. परदेशात कायमस्वरूपी स्थायिक होण्यासाठी शिक्षण हा आजही सर्वात मोठा मार्ग मानला जातो. इंजिनिअरिंग, मेडिकल, IT management आणि संशोधन क्षेत्रातील विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जातात. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथं नोकरी मिळते. त्यानंतर कायमस्वरूपी वास्तव्याचा दर्जा मिळतो आणि काही वर्षात नागरिकत्व स्वीकारलं जातं. ही संपूर्ण प्रक्रिया अनेकदा 10 ते 15 वर्षात हळूहळू पूर्ण होते. विशेषतः IT आणि आरोग्य सेवा क्षेत्रातील भारतीय व्यावसायिकांना जागतिक पातळीवर मोठी मागणी असल्यामुळं ते स्थलांतर करतात. सध्या तर परदेशात जाणं हा एक ट्रेंड बनत चाललाय. आजकाल मुलं शाळेत असल्यापासूनच भविष्यात जाऊन परदेशात सेटल होण्याचे स्वप्न बघतात. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे जीवन आवश्यक गरजा. प्रदूषित हवा आणि पाण्याची कमतरता हे आता भारतीयांच्या स्थलांतरणाचं मुख्य कारण ठरतंय. दिल्लीसारख्या शहरात हिवाळ्यात हवेचा दर्जा 750 AQIच्या पुढे जातो, जो आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. जागतिक आरोग्य संघटनेने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा प्रदूषणाचं प्रमाण भारतात कितीतरी पटीने जास्त आहे. एकेकाळी आल्हाददायक हवामानासाठी ओळखल्या जाणाऱ्या बंगळुरूची स्थितीही आता बिकट होत चालली आहे. बंगळुरूमध्ये वाढती वाहतूक कोंडी आणि प्रदूषण यामुळे श्वसनाचे आजार वाढतायत. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची ढासळलेली गुणवत्ता हा पण चिंतेचा विषय बनलाय. शहरी भागातलं पाणी पिण्यायोग्य राहिलेलं नाही. स्वच्छ हवा आणि शुद्ध पाणी यासाठी लोक परदेशाची वाट धरतायत. तिसरं कारण आहे श्रीमंतांचा परदेशाकडे वाढता कल. गेल्या काही वर्षात गुंतवणुकीद्वारे परदेशी नागरिकत्व किंवा कायमस्वरूपी वास्तव्य मिळवण्याचा पर्याय श्रीमंत भारतीयांमध्ये वाढताना दिसतोय. रिअल इस्टेट, सरकारी फंड किंवा विकास प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करून दुसऱ्या देशात नागरिकत्व मिळवलं जातं. सुरक्षितता, आर्थिक स्थिरता आणि आंतरराष्ट्रीय प्रवासाचे स्वातंत्र्य या कारणामुळे अनेक श्रीमंत भारतीय हा मार्ग निवडतात. चौथं कारण सामाजिक सुरक्षितता आणि भविष्याची हमी. परदेशात नागरिकांना मिळणारी सामाजिक सुरक्षितता म्हणजे आरोग्य विमा, बेरोजगारी, पेन्शन व्यवस्था, वृद्धांसाठी सुविधा या गोष्टी अनेक विकसित देशांमध्ये ठोसपणे उपलब्ध आहेत. भारतात मात्र आजही आजार, अपघात किंवा नोकरी गेल्यास संपूर्ण कुटुंब आर्थिक संकटात सापडण्याची भीती असते. त्यामुळे सुरक्षित भविष्याच्या शोधात लोक परदेशी नागरिकत्व स्वीकारतायत. याचबरोबर विवाह, कौटुंबिक आणि वैयक्तिक कारणांमुळे सुद्धा स्थलांतर केलं जातं. मग भारतीय कोणत्या देशांमध्ये स्थायिक होत आहेत? तर अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया, कारण हे आजही भारतीयांचे आवडते देश आहेत. एकट्या कॅनडाने नुकत्याच एका वर्षात 1.30 लाखांहून अधिक भारतीयांना कायमस्वरूपी रहिवासी म्हणून प्रवेश दिलाय. मात्र आता जर्मनीमध्ये इंजिनियर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची मोठी मागणी आहे. जपान, इंग्लंड व इटली यांसारखे देशही भारतीय तरुणांना संधी देत आहेत. त्यामुळे तिकडे देखील भारतीय स्थलांतरित होऊ लागलेत. पण याचा भारतावर गंभीर परिणाम दिसू लागलाय. 5 वर्षात 9 लाखांहून अधिक लोकांनी नागरिकत्व सोडून ही भारतासाठी धोक्याची घंटा आहे. हे केवळ स्थलांतर नाही तर भारताच्या बुद्धिमत्तेचा मोठा ऱ्हास आहे. भारतातील IIT सारख्या संस्थांमधून बाहेर पडणाऱ्या इंजिनियर्सपैकी 1/3 लोक आहेत, ज्यामध्ये सुमारे 75,000 भारतीय डॉक्टर्स परदेशात सेवा देत आहेत. त्यामुळे भारतातील आरोग्य आणि संशोधन क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. देशाच्या विकासासाठी आणि संशोधनासाठी ज्या तज्ज्ञांची गरज आहे तेच देश सोडून जात आहेत. लोकांच्या मते मोदी सरकारच्या काळात नागरिकत्व सोडून परदेशात स्थायिक होणाऱ्यांची संख्या सातत्यानं वाढतीये. या मुद्द्यावर परराष्ट्र राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह यांनी राज्यसभेत माहिती दिली. त्यांनी सांगितलं की 21 लाख हिंदुस्थानी लोकांनी परदेशी नागरिकत्व सोडले. 2021 नंतर नागरिकत्व सोडण्याचं प्रमाण वाढलंय. कोरोना महामारीच्या वर्ष 2020 मध्ये हा आकडा 85 हजारांवर होता. मात्र त्यानंतर दरवर्षी सरासरी 2 लाख लोकांनी नागरिकत्व सोडलं आहे. तसंच संयुक्त राष्ट्राच्या आंतरराष्ट्रीय स्थलांतरात अहवाल 2024 नुसार जगातील सर्वाधिक लोक भारतातून स्थलांतर करत आहेत. सुमारे 8.1 दशलक्ष भारतीय इतर देशांमध्ये राहतात, ज्यामुळे भारत जगातील सर्वात मोठा स्थलांतरित पाठवणारा देश बनलाय.
आज भारत वेगानं प्रगती करतोय यात शंका नाही, पण ही प्रगती प्रत्येकापर्यंत समान प्रमाणात पोहोचतीये का, हा खरा प्रश्न आहे. नोकरीची स्थिरता, स्वच्छ हवा पाणी, चांगली आरोग्य सेवा, सामाजिक सुरक्षितता आणि गुणवत्तापूर्ण जीवन या मूलभूत अपेक्षा आहेत. जेव्हा या गरजा पूर्ण होत नाही तेव्हा माणूस पर्याय शोधतो आणि तो पर्याय अनेकदा परदेशात सापडतो. देश सोडणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय आहे, पण आपला देश घडवण्यामध्ये हातभार लावणं ही प्रत्येकाची जबाबदारी देखील आहे. परदेशात आपल्याला चांगलं जीवनमान मिळू शकतं, पण भारत आपली ओळख आहे, इथं आपली माणसं आहेत. आज भारताला गरज आहे ती बुद्धिमत्तेची, मेहनतीची आणि जबाबदारी स्वीकारणाऱ्या पिढीची. जर आजचे तरुण डॉक्टर, इंजिनियर, संशोधक, उद्योजक देशातच थांबले तर समस्या कमी होतील आणि भारत वेगानं पुढे जाईल. मंडळी, बदल बाहेरून येत नाही, तो घडवावा लागतो. देश सोडणं सोपं आहे, पण देशासाठी उभं राहणं धैर्याचं काम आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.